सांगली कृष्णा वारणा नदीच्या पुराने बाधित लोकांच्या निवारा केंद्रात आरोग्य कॅम्प लावण्याच्या मुद्द्यावर महापालिका अधिकारी आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन पदाधिकाऱ्यांमध्ये ताणाताणी झाली. आरोग्य कॅम्पला मान्यता देण्याबाबत अधिकारी वेळकाढूपणा करत आहेत. राज्यातील सत्ताधारी पक्षातील काही मंडळींकडून दबावतंत्र वापरले जात आहे, असा आरोप फाउंडेशनतर्फे करण्यात आला. या गंभीर स्थितीत सेवाकार्यात राजकीय अडथळे नकोत, अशी विनंती काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी केली. त्यानंतर कॅम्पला मान्यता देण्यात आली. वीरेंद्र पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याशी चर्चा केली. दोन्ही अधिकाऱ्यांनी चर्चेतून मार्ग काढला. गुलाबराव पाटील होमिओपॅथिक कॉलेज आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे सुमारे 400हून अधिक लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. पूरबाधितांना नियमित तपासणीसह मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार रुग्णांना विशेष सेवा देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. या कॅम्पबाबत महापालिका पातळीवर काही अडथळे येत असल्याने वातावरण ताणले. अधिकाऱ्यांनी खासगी कॅम्प नकोत अशी भूमिका घेतली होती. यामागे राजकारण केले जात असल्याचा आरोप फाउंडेशनतर्फे करण्यात आला. आरोग्य सेवा या काळात महत्त्वाची आहे. कॅम्प कोणत्याही पक्षाचे असू देत, त्याला अडथळा आणू नका, अशी भूमिका फाउंडेशनतर्फे अध्यक्ष बिपिन कदम यांनी घेतली. वीरेंद्र पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना याबाबत माहिती देत आरोग्यसेवेत राजकारण नसावे अशी विनंती केली. त्यांनीही सर्व सहकार्य केले जाईल असा शब्द दिला. परंतु आज सकाळी 17 नंबर शाळेत वाद उफाळून आला. आरोग्य सेवा द्या, मात्र फलक लावायचं नाही असे काहींचे म्हणणे होते. त्यावर वीरेंद्र पाटील यांनी असे करण्यासाठी कुणाचा दबाव आहे का? आमचा फलक लागला म्हणून कुणाचे नुकसान होणार आहे का? महापालिका या काळात लोकसेवा महत्त्वाची मानते की राजकारण? ज्यांनी दबाव टाकला आहे ते महापूर काळात कुठे आहेत? दुचाकीवरून फिरून मदत उभी राहत नाही, त्याला पुराच्या पाण्यात उतरावे लागते, अशा शब्दांत उत्तर दिले. महापालिकेची संपूर्ण यंत्रणा उत्तम काम करत आहे. त्यांनी राजकीय दबावाला बळी पडू नये. या काळात उभी राहणारी सर्व मदत महत्त्वाची आहे, अशी भूमिका पृथ्वीराज पाटील यांनी मांडली. अखेर कॅम्पला परवानगी देण्यात आली. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, माजी नगरसेवक तोफिक शिकलगार, करीमभाई मेस्त्री, निसार संगतराज, कुपवाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष सनीत धोत्रे, टिपू बारगीर, सोहेल बलबंड, विश्वास माने, वसीम आमीन, आशिष चौधरी, सूर्यकांत लोंढे, बाबगोंडा पाटील, सलमान मेस्त्री, कैसे जमादार, सरफराज शेख, नामदेव चव्हाण, अज्जू बेग, फाउंडेशनचे कार्यकर्ते व विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
5 दिवस झालं पुराचं संकट सांगलीकरांवर आलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या स्वयंसेवी संघटना अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतात, महापालिका चांगल्या प्रकारे काम करते. पण गेल्या 2 दिवसाचा अनुभव अत्यंत वाईट आलेला आहे.
काल आपले सगळे डॉक्टर ह्या शाळेच्या बाहेर 4 तास बसून होते. डॉक्टरला आत येता आलं नाही, पेशंटला चेक करून दिलं नाही, औषधं गोळ्या दिल्या नाहीत. काही लोकांना डोळ्याचा त्रास, काही लोकांना डायबिटीसचा त्रास, अशी लोक बिनगोळ्याची पडलेली होती. काल रात्री 20 ते 25 जण बिन चादरी झोपली होती, त्या लोकांना सुद्धा चादर देऊन दिली नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांचं म्हणणं होतं आमची काहीच अडचण नाही, पण आम्हाला कुठेतरी राजकीय प्रेशर येते, राजकीय लोक काहीतरी इथं ह्यांना उभा करून देऊ नका, त्यांना करून देऊ नका. आमची अशी भूमिका आहे की आम्ही कुठलाही इथं बोर्ड लावणार नाही. आम्हाला कुठे ह्यानं केलं त्यानं केलं नको, पण लोकांची सेवा होणं गरजेचं आहे. राजकीय प्रेशर पायी जर इथं लोकांना चादरी मिळत असतील, औषध देऊन देत नसेल तर ते अत्यंत अडचणीचं होणार आहे. पुरामध्ये जर लोकांची हे हाल होणार असतील तर आम्ही काही सहन करणार नाही आहे. आमची महापालिका प्रशासनाला विनंती आहे की तुम्हाला कोण राजकीय प्रेशर करते का हे आम्हाला सांगा, त्याचा समाचार आम्ही घेऊ, पण पूरग्रस्तांना अशा परिस्थितीत आम्ही तर राहून देणार नाही. जी काही सेवा आमच्याकडनं करायची असेल ती आम्ही इथं द्यायला, गोळ्या असू देत, चादर असू देत, बिस्किट असू देत, ती सेवा करण्याची संधी आम्हाला इथं द्यावी, एवढीच विनंती मी महापालिका प्रशासनाला करतो.
राजकीय प्रेशर कुठल्या नेत्याचं
तर राजकीय त्या सांगत नाहीत, ते एवढंच म्हणतात की राजकीय प्रेशर आहे. तर कुठल्या नेत्याचं तर महापालिका अधिकाऱ्यांची चूक नाही, ती बिचारे 24 तास काम करायलेत, आयुक्त साहेब करतायत, बाकी सगळे करतायत. पण आता इथल्या सांगलीतल्या राजकारण्यांना कळायला पाहिजे की कुठं राजकारण आणायचं आणि कुठं आणायचं नाही. पूर आहे, आपली लोक अडचणीत आहेत, हालाकीत आहेत, त्यांना मदत करायची का राजकारण आणावं? इथल्या काही नेत्यांनी ठरवलं पाहिजे इतर पक्षाच्या.
ते 19-21च्या कालखंडामध्ये आमच्या या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या शहराध्यक्षांनी किंवा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे हे पूरग्रस्त लोकांना जे योगदान म्हणून जे परिश्रम केलं पाहिजे, पाण्यात रुतलेली घरं त्यांना सावरणं, त्यांना उभं करण्याचं काम प्रामाणिकपणे करून आज देखील या 17 नंबरच्या असणाऱ्या या शाळेमध्ये संपूर्ण नदीकडेच्या लोकांचा वास्तव्य या ठिकाणी आणून त्यांची राहण्याची पिण्याची व्यवस्था करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आमच्या लोकांनी केलेला आहे. पण काही राजकीय सूडबुद्धीच्या दृष्टिकोनातून काही लोकांनी कुठेतरी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना श्रेय जातंय म्हणून काहीतरी दबाव तंत्रानं प्रशासनावरती आपला ताकद लावण्याचा प्रयत्न केलं. हे अत्यंत दुर्दैवी बाब होती. आज अधिकाऱ्याबरोबर समोर येऊन त्यांना सांगितलं गेलं की लोकांना मरणापासून वाचवण्याचं काम, त्यांना जीवदान देण्याचं काम करतायत आणि त्या लोकांच्या नरड्यावर पाय देण्याचं काम हे राजकीय पोळी भाजणारी मंडळी करत असतात आणि त्याला तुम्ही जर बळी पडत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. आम्हाला जशा तसं उत्तर द्यावं लागेल. आम्ही मदत करतोय, पुण्याचं काम करतोय, हे पापाच्या धनी तुम्ही होऊ नका असं सांगून पुन्हा आता सरळ मार्गी त्यांना शाल असतील, त्यांना बिस्किट असतील, त्यांना दूध असेल, त्यांना भोजनाची व्यवस्था असेल, सुरळीतपणे झाली गेली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आत्ता मांडून अधिकारी चर्चा करून आम्ही आलोय आणि या पुढच्या काळात देखील अशाच पद्धतीनं हा मदतीचा ओघ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे सगळेच संघटक, सगळे कार्यकर्ते करतील एवढीच अपेक्षा आहे.